चालू केलं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. काय तर म्हणलं नवं जुनं करावा. फुलावा आणलाय, फुलावा कशाचा फुलावा, फुलावर आणलाय बघा बहिणीनं. मस्तपैकी घेतलंय आता दोनशे ना टाकती भाजी. चूल पेटवली वाऱ्यानं, चूल पण पेटना, वारं सगळं हाय इकडलंच, ती धूर पण चाललाय घरात सगळा.
अहो गावाकडल्या चुली म्हणल्यावर चार दगड मांडायचे, तसं इथं चार इटा मांडले झाली चूल.
कशाच हे गळतय वा, नाही तर चूल मग दणक्याबाज केली असती, ती गळतय म्हणून सुद्धा. आ
तर आता भाजी होस तर आता दोन तास जाणार आहे इथं बाय माझं.
नाही दोन तास कशाला जात या.
अहो असं रिकाम्या वाऱ्यात आणि रिकाम्या चुलीवर जाळ तर खमक्याच लागतो वाऱ्यानं, पण भाजी बी चव लागते.
भाजी पण चवीला लागते, सगळ्यात चवीला लागतं. काय असेल ते
कसं काय असं ना चुलीवरली भाजी असू काय बी काय बी बनवा चुलीवर तुम्ही बरं का, चुलीवरली सर कशालाच येत नाही.
चुलीचं ते चुलीवरच, ते चुलीवरच केलंय कशाला.
आणि बाय मग आजारी पडल्यापासून स्वयंपाकाची
आंबळ उठली पोटाची, कसं होतंय पोटाची कशी आंबळ उठली सकाळ धरणं, कशी आंबळ उठली.
लय आंबळ होती राव, काय सांगायचं. काय टाकलं काय ते सांगितलं नाही, ते आंबळ उठली सांगितलं.
ती आपले लसूण कोथमीर खोबरं शेंगदाणा भाजलेलं.
तर बघा गिरवी गिरवी बनवली तिनं सगळ्या ह्याची, शेंगदाणा देखील त्यातच भरडलं.
हा एकदा एकदा सगळं काय असेल ते भरडून घेतलंय बघा. जाळ मस्तपैकी लागलाय, मस्तपैकी लाल भडक चपात्या करती देशी गव्हाच्या, मस्तपैकी आपलं फुलावऱ्याचं कालवण करती. अं, घेवडा पण हाय, घेवडा पण सुका बनवायचा आहे आज. तोंडाला नाही चव जिभीला सपाक सुरू झाली ती ताप येऊन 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 शिना काय चव नाही काय नाही. म्हणून म्हणलं चला आज उईसर रगीलपैकी फुलावर करतीच उईसर झणझणीत मधी. काय करायचं, नाकातनं पाणी येतं या, इतकं गायकून बेकार येतंय, तरी पण लुटून करावं लागतंय, भांडी घासावं लागतंय, लुटून काढावं लागतंय, धुणं धुवावं लागतंय, कोण करायचं मग.
अगं सगळं करावं लागतंय, पण मला एक सांग, हे आपल्याच घरा मागं आजार कुठनं सारखा येतोय?
हा आपल्या घराच्या माग वय काय माहित आता कसा येतो या. आ
आज यांना सलानी लावून आणले त्या, आणि दादूला सलानी लावून आणल्यानंतर ताप आलाय, पण त्याच्या अगोदर ताप नव्हता.
मला दादूला मी आता झाली जरा शंभर टक्के झालीच बरी, पण दादू काय नाही बरं का.
बरी
तर आता मी टाकायला लागली बहिणीनं आपला मसाला, मुटका मसाला. तर सांगायचं तुम्हाला असं आपल्याला एक एवढ्या लांब ऑर्डर आले त्या, कुठनं कुठनं आले त्या,
आज आपल्याला ऑर्डर पडली ती एक ऑर्डर आहे बघा तेलंगणातनं.
तेलंगणातनं ऑर्डर पडली या बहिणीनं. तर
आणि ही कसं आहे, उगं पुढं बांधायचं आणि मला एवढे आल्या आणि मला पन्नास किलो आल्या, ते बोगस आपल्याला सांगता येत नाही बघा. आपलं कसं आहे, हाय ते हाय आणि खरं आहे.
हाय ते हाय खरं खोटं बोलायचं.
आज आपण सकाळी वीस किलोची ऑर्डर टाकली, काय की आतापर्यंत कमीत कमी पंधरा किलो ऑर्डर पडले ते
आजच्या एका दिवसाच्या
दिवसाच्या, म्हणजे अजून दिवस होयच आहे. आपल्याला सकाळी अकरा वाजल्यापासून आतापर्यंत पंधरा किलोची ऑर्डर पडली आहे. आणि ह्या बघा ही
तेल
बनवलेली पेस्ट कशी झाली आता, कलर पिलर एकदम मस्त पैकी फ्लेवर आलाय का नाही?
लाल भडक एकदम मस्त, म्हणजे काय नाच करते काय असं झालं या.
आ आमच्या मसाल्याचा नाद करते काय?
हा इथं सर्दीनं मला बोला येणार नाही तर काय सगळं सांगितलं असतं. आज जर काय
आणि ते बी कविता मुटक्या मसाल्याचा.
हा
अरे का तर दोस्ता आपला मसाला फक्त तिखट प्रेमी जेवढे तिखट आणि चवदार असतील का नाही व्यक्ती, ज्यांना जेवण चविष्ट लागतं त्यांच्याकरता एक नंबर आपला मसाला आहे.
कसा
दिसतोय तसा.
असं जरा हा भांडाय जोरी तू माझ्या सगळं करावं आला बघा बाबा
काय करायचं भांडा जोर येतो म्हणजे हे ना जर आजारी पडली म्हणून स्वयंपाक करायला नाही, करा तुम्हीच करा भात आम्हाला बी द्या, मग वैताग येईल का नाही? <coughs>
वैताग म्हणजे साधा नाही, आज सकाळ धरणं काय नाही बघा सर्दी
काय दादू बरं वाटतंय का नाही तुला बाबा?
नाहीच सलाईन लावून आणलंय तरी नाहीच, सलाईन सुद्धा हाताची काढली नाही तशी जायची तिकटपट्टी.
नाहीच म्हणतोय, कसं करायचं? <coughs>
तर मी पाणी केलं बरं का, तुम्हाला बोलत बोलत सांगितलं नाही. जरा शिजाय पुरतं आपलं पाणी ओतून घेतलंय, रबरबी चांगलं लागतंय फुलावर. गावाकडे अशीच करते ती, सुक करून ना पोट भरत नाही,
सुका बनवला तर हे तर कसं आहे आमच्या लेकरासनी जरा पातळ लागतं.
त्यामुळं सुक नाही बनवत मी, घेवडा करते सुका. आणि हे केलंय पातळ. आता चपाती अजून करायचे, त्या धारा काढायच्या, त्या ही हाय ही ठरलेलं काम आहे रोजचं बहिणीनं. किती जरी दुखणं आलं तर आपल्याला सुख कोणाचं लागायचं. आलतं सकाळी वडील घटीभर बोलावं बसावं म्हणलं तर बिचाऱ्यांना आडवं तिडवं बोलून शिना लावलं त्यांच्या त्यांच्या घरी.
ए दारात उभा करायला नाही, हाकलून लावायची असते ती तशी.
हा
आ बाबी तुझ्यासारखा बोलतोय म्हणल्यावर काय मायादया करायची.
तेवढं घ्यायचं. होय
<clears throat> तर आता ही फ्लावर शिजल्यावर कसा दिसतोय, कशी भाजी बनते बघू आपण. तर हे बघा दोस्तांनो, बनवलेली आपल्या भाजीला कशी आली तरी फ्लावर नुसता शिजून कसा झालाय बघा, आटरून आलाय आटरून. आणि बायमा कुठं गेली होती? औ
कुठे गेलती? कट कसा आलाय? भाजी भाजी झाली का चांगली?
बघा ही निसते तरी कशी आहे.
वास तर कसला सुटलाय.
ए एक नंबरच.
हा
कणिक मळून इकडं सगळं लागणारं साहित्य आणलंय.
आता ही गोटा उद्याच्याला
आणि आज चुलीवरला बेत म्हणल्यावर कसा असतो माहित आहे का? आणि उद्याला ही आता बायमा म्हणते घेते हे जरा साफसफाई करून पोत्याला हाणून.
पोतारा काय काय भितड आहे ती काय
अहो ती लिपून हो सारवून हो.
सारवून सारवून म्हणा
मग तेच हो मला म्हणायला नाही म्हणून मी पोत्यारा म्हणलो आपलं. तर आता आपल्या चुली होणार आहे त्या मस्त पाकी चपात्या.
चपाती.
भाजी तर एक झाली आणि दादू तिथं आत घेवड्या शेंगा नीट करतोय. आओ आ चुलीला तोंड कुणीकडं आहे?
हो इकडं आहे.
आ तुम्ही फुकताय कुणीकडं?
उलट
हा बरोबर आहे म्हणा, आपण बी असताना कोळ्याचंच आहे.
उलट पाणी भरा येतं आपल्याला.
काय अवघड गाणं आहे बघा.
तर मित्रांनो तुम्ही माणसं उलट पाणी शब्द कसला वापरला काय आहे, तर आमच्यात तशीच म्हणते ती.
आणि मला इकडं धुरात उभा केलंय, सगळा धूर गोटमळून इकडं येतोय. इकडं आर कसा फुललेला दिसतोय, वार ती फुकल असतं बघा. हा लागला शेवटी बघा ढणक्या जाळ.
जाळ जाळ लागला करावं लागतंय येळला, काय करता सांगा. एकटीच्या माग हाय, दवाखाना लागलाय, लेकरासनी करायचं आपण करायचं.
म्हणलं काय बेज पाडली व्हाय चालू आहे तर काय एवढं वाकून.
नाही पाहिलं बेच पडा आम्हाला कुठलं येत तर वाचायला, आम्हाला येत नाही वाचायला काय नाही.
अहो कधीशी तुम्ही एखादी चपाती भाजून देताय आणि कधीशी त्यात बुडवून खातोय, वाड बघत बसलोय आपण. तुमचा पारमळ धंदा काय ती म्हण आहे की आपली, तसं काय होईना.
एखाद दिवशी बायकोला करून खायला घाला घातल्यावर काय बिघडल का?
अहो आम्ही आता दोन दिवस झालं बायकोला करूनच घालतोय, भेळ करतोय, मसाले भात करतोय.
लय पोट बायकोच भरलं अव काय नाही, खाऊन तृप्त
राती केली होती बघा <coughs> शेपूची भाजी,
तृप्त झाली बायको खाऊन.
पण बायकोनं काय कोरभरच भाकर खाल्ली.
किती करून शिना कना कना
हा तर आता बघूया चपात्या कशी बनवते कशी नाही, चुलीवरले चपात्या कशा बनते ते ही तुम्हाला दाखवायचे आहेत. कशा चुलीवर तव्यावर फुगते ते बघा चपात्या. आहे का काय उलताना हाणून त्याला चिचून चिचून काय ही करते का, कशा भाजले ते बघा. आणि दिसते ते का नाही लाल भडक, कारण चुलीवरला स्वयंपाकच एक नंबर होतो हो.
करणार एक नंबर पाहिजे.
तर इथं आपण आणून ठेवलंय बघा, काय आणून ठेवलंय, एक वाटी आणि एक ताट.
ताट अशी ताट वाटी खायची तयारी चालू झाली.
तर आता आपण काय करणार आहे, ताट बनवणार आहे.
ताट करणार आहे.
पण आता हे काढायचं कसं, निघतंय निघतंय निघतंय.
थांबा बघू,
तुम्ही चपाती भाजा हो, माझ्यावर ध्यान देऊ नका.
असं करू
हा मी जरा ही वाटी ही फुकून घेतो, कारण इथं काय दुसरी घाण नाही, पण ही चुलीतलीच राखेल. आणि हे बघा ही आपली तरी इकडे कशी आली इकडे जे बघा, तर आता अलगद आपण थोडासा हे बघा घेतला ही फ्लावर आणि आता ही दुसरी पळी बुडवली आणि घेतली बघा ह्या बघा ह्या वाटीत.
वाटीत
आणि आता काय करायचं, थोडीशी तरी घ्यायची, लय नाही, कारण कसं आहे मला जास्त तिखट चालत नाही.
तरी चालत नाही, तिखट मस्त लागतंय.
तर या अशी घेतली बघा भाजी. आता ठेवतो ही झाकून. एकला जाय त्यामुळं माझी आपदा होती. आता बायमा देते ह्या चपाती मोडून. हे बघा ही दिली एक चपाती, ही झाल्या बघा दोन. तर आता मस्तपैकी खाऊन बघायची कशी लागतील कशी नाही.
होय,
तर या मित्रांनो जेवाय, मी तर लागलोय जेवण करायला.
घरची भाजी चपात्या झाल्या त्या खाऊन घ्या, पोट भरतं, मन भरतं, तृप्त होतं.